आहे. कांदा थोडा ऑरेंज होईपर्यंत परतायचा आहे. ऑरेंज कलरचा झाला आहे. तिखट लागतंय तर तुम्ही कमी टाकू शकता. मालवणी मसाला मी वापरलेला आहे, तुम्ही कुठचाही मसाला वापर वापरू शकता. लाल तिखट मस्त मिक्स करून घ्या. मिक्स कांदा टोमॅटो आपण टाकलेला आहे. शिमला मिरचीचा मस्त आणि कोळंबी आता फ्राय होत आहे, तर थोडा वेळच त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी ओतायचं आहे थोडं आणि कोळंबी जी आहे ती शिजू द्यायची आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता हे बघा तेल गरम झालेलं आहे. तर आपण पहिले ह्याच्यामध्ये तेल गरम झाल्यावरती जिरा, त्यानंतर अद्रक लसूण, कढीपत्ता, मिरची, तीन वस्तू घालून घ्यायच्या आहेत. तर आता आपण तीन वस्तू घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये. मग आता त्यानंतर कांदा, फ्लेम हाय केली आहे. कांदा थोडा ऑरेंज होईपर्यंत परतायचा आहे व्यवस्थित. ह्याच्यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे, मग त्यानंतर कढीपत्ता, जिरा, अद्रक लसूण एवढे टाकलेलं आहे इन्ग्रेडियंट्स. मीठ टाकून घ्यायचं आहे थोडं चवीनुसार.
आता कांदा बघा ऑरेंज कलरचा झाला आहे, थोडा शिजू द्यायचा आहे त्याला अजून. मग त्यानंतर जी शिमला मिरची होती ती टाकलेली आहे, त्याला पण थोडं म्हणजे कांद्याबरोबर शिजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर दोन मिनटं झालेली आहेत. आता त्याच्यामध्ये टोमॅटो आपण पोर करायचा आहे, टोमॅटो टाकून द्यायचा आहे. टोमॅटोला पण सेम थोडा वेळ एक पाच मिनटं शिजू द्या व्यवस्थित, तेल निघू द्या त्याला, व्यवस्थित शिजू द्या. हे बघा मित्रांनो, तेल सुटलेलं आहे व्यवस्थित, टोमॅटो व्यवस्थित फ्राय झालेला आहे आणि जो स्मेल येतो आहे, वास येतो आहे, सुगंध येतो आहे, तो शिमला मिरचीचा येत आहे. आणि ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही कोळंबी टाकाल तर एक नंबर स्वाद वाटतो ते. शिमला मिरची, टोमॅटो, कांदा एक नंबर. ह्याच्यामध्ये बाकी काही टाकायचं नाही आहे. तर मी मसाले टाकणार आहे ह्याच्यामध्ये, हळद आणि मालवणी मसाला. तर मी तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, थोडी फ्लेम लो करतो मी. आता ह्याच्यामध्ये हळद, थोडी हळद आणि आता मालवणी मसाला दोन चमचे टाकतोय मी, चवीनुसार. तुम्हाला जसं तिखट लागतंय तर तिखट, कमी तिखट लागतंय तर तुम्ही कमी टाकू शकता. मालवणी मसाला मी वापरलेला आहे, तुम्ही कुठचाही मसाला वापर वापरू शकता, लाल तिखट किंवा कुठचाही चिकन मसाला वगैरे त्याच्यामध्ये टाकून अजून टेस्ट येते त्याला. पण मी एकदम सिंपल पद्धतीत बनवतो आहे, ते तुम्हाला दाखवतो आहे. फक्त मी मालवणी मसाला, हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे, हे मसाले टाकलेले आहेत मी. बघूया थोडं शिजू द्या त्याला, मग आपण कोळंबी टाकूया त्याच्यामध्ये. हे बघा मित्रांनो, मस्त तेल सुटलेलं आहे त्याला. आता मी कोळंबी घेतो, कोळंबी त्याच्यामध्ये टाकायची आहे. कोळंबी टाकलेली आहे. आता त्याला मस्त मिक्स करून घ्या.
मिक्स केलेलं आहे. आता थोडी फ्लेम हाय केलेली आहे मी. त्याला शिजू दे. थोडं मस्त स्मेल आलेला आहे. कोळंबी टाकल्याबरोबर शिमला मिरची, कांदा, टोमॅटो आपण टाकलेला आहे. शिमला मिरचीचा मस्त आणि कोळंबी आता फ्राय होत आहे. तर थोडा वेळात त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी ओतायचं आहे थोडं आणि कोळंबी जी आहे ती शिजू द्यायची आहे. हे बघा, पाणी ओतलेलं आहे थोडं, मस्त कलर आलेला आहे याला. त्याला थोडं शिजू द्या व्यवस्थित, मग तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, व्यवस्थित शिजलेला आहे आता कोळंबी. आता ह्याच्यावरती कोथिंबीर आणि रेडी टू सर्व. बघा बनवून कशी लागली रेसिपी. बनवल्यानंतर कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.